लोकप्रताठी काही महत्त्वाचे धोरणात्मक आणि दूरदृष्टी ठेवून काही विकासाचे आराखडे आखावे आणि त्यावर त्यांनी अंमलबजावणीचं काम करावं ही साधारण अपेक्षा असते. खासदार मेधा कुलकर्णी यांनी सदाशिव पेठेतला कुठला तरी हिरव्या रंगाचा कोपरा त्याला भगवा रंग देत त्याचा एक अत्यंत बालिश वाटणारं असा फोटो काढून ट्विट केला आहे. मेधाताई, धार्मिक क्षेत्रात कुणी काम करावं किंवा न करावं यावर काही बंधन असायचं कारणच नाही, त्यांनी ते केलंच पाहिजे. पण मला असं वाटतं की जर तुम्हाला धार्मिक कार्यामध्ये काम करण्याची इतकी रुची असेल, इतकी आवड असेल, तर तुम्ही निश्चितपणे स्वतःला त्या धार्मिक कार्यासाठी अगदी झोकून दिलं पाहिजे, वाहून घेतलं पाहिजे त्या कार्यासाठी. आणि मग खासदार, राजकारण या सगळ्या गोष्टी या अतिशय क्षुल्लक आहेत त्याच्यापुढे. दुसरा कोणीतरी खासदार होईल आणि तो राज्याचे आणि देशाचे प्रश्न मांडेल. तुम्ही धर्मासाठी काम केलं पाहिजे. आणि जर तुम्हाला वाटते की नाही तुम्ही खासदार आहात तर खासदार म्हणून देशाचे प्रश्न मांडा, हा बालिशपणा थांबवा जरा. आणि महाराष्ट्राला आता नवीन उरलेलं नाही आहे, परंतु किंवा धर्मरक्षणासाठी कोणी प्रयत्न करावेत हेही काही गैर नाही आहे. धर्मरक्षणासाठी निश्चितपणे प्रयत्न व्हावेत, पण ते प्रयत्न करण्यासाठी धर्मगुरू आणि धर्मक्षेत्रामधली माणसं आहेत की. मेधाताई, आपण खासदार आहात. जी तत्परता आपण तिकडे जाऊन ते काय रंगवण्यासाठी वगैरे दाखवली, तशीच तत्परता पुणे आणि पुणे जिल्ह्यातल्या अनेक पीडित स्त्रिया, अल्पवयीन मुली ज्यांच्यावर लैंगिक अत्याचार झाले, बलात्कार झाले, त्यांना कधी भेटून न्याय देण्यासाठी दाखवली का? मला वाटतं लोकप्रतिनिधींची ही खरी कामं आहेत. कुठला बालिशपणा करताय? आणि असा बालिशपणा करायचा असेल तर खासदार कशाला होताय? जर तुम्हाला ज्या क्षेत्रात काम करायचे त्या क्षेत्रामध्ये जा आणि त्या क्षेत्रात जाऊन काम करा. पण जर तुम्ही राजकारणाच्या क्षेत्रात आलाय आणि खासदार झालाय तर लोकप्रतिनिधी म्हणून लोकांच्या प्रश्नांना वाचा फोडणं हे तुमचं जास्त महत्त्वाचं काम आहे असं नाही का वाटत? खासदार मेधा कुलकर्णी यांनी सदाशिव पेठेतला कुठला तरी हिरव्या रंगाचा कोपरा त्याला भगवा रंग देत त्याचा एक अत्यंत बालिश वाटणारं असा फोटो काढून ट्विट केला आहे. मेधाताई, धार्मिक क्षेत्रात कुणी काम करावं किंवा न करावं यावर काही बंधन असायचं कारणच नाही, त्यांनी ते केलंच पाहिजे. पण मला असं वाटतं की जर तुम्हाला धार्मिक कार्यामध्ये काम करण्याची इतकी रुची असेल, इतकी आवड असेल, तर तुम्ही निश्चितपणे स्वतःला त्या धार्मिक कार्यासाठी अगदी झोकून दिलं पाहिजे, वाहून घेतलं पाहिजे त्या कार्यासाठी. आणि मग खासदार, राजकारण या सगळ्या गोष्टी या अतिशय क्षुल्लक आहेत त्याच्यापुढे. दुसरा कोणीतरी खासदार होईल आणि तो राज्याचे आणि देशाचे प्रश्न मांडेल. तुम्ही धर्मासाठी काम केलं पाहिजे. आणि जर तुम्हाला वाटते की नाही तुम्ही खासदार आहात तर खासदार म्हणून देशाचे प्रश्न मांडा, हा बालिशपणा थांबवा जरा.